नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या Techpatil यूट्यूब चॅनलमध्ये. गडचिरोली जिल्हा मुख्यालयापासून 5 kilometre central building in danger अंतरावरील नवेगाव येथील 215 क्रमांकाच्या अंगणवाडी केंद्र इमारतीची दयनीय अवस्था झाली असून पावसाळ्यात इमारतीला गळती लागली आहे. इमारतीच्या स्थितीबाबत वारंवार तक्रार करूनही इमारतीची दुरुस्ती करण्यात आली नाही. परिणामी धोकादायक स्थितीत चिमुकले पूर्वप्राथमिक शिक्षणाचे धडे गिरवीत आहेत. Navegaon Murkhala central building in danger ग्रामपंचायतीअंतर्गत तब्बल 5 अंगणवाडी केंद्राचा समावेश आहे. यातील गावातील सर्वात जुनी अंगणवाडी म्हणून 214 व 215 क्रमांकाच्या केंद्राची ओळख आहे. जवळपास 25 वर्षापूर्वी इमारत बांधून येथील 2 खोल्यांच्या माध्यमातून 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांना शिक्षण दिले जाते. येथील अंगणवाडी केंद्राच्या खोलीला ठिकठिकाणी तडे गेले असून छतावरील सिमेंटचे पापुत्रे उखडले गेले आहेत. परिणामी पावसाचे पाणी छतातून मोठ्या प्रमाणात गळत असते. त्यामुळे बालकांसह अंगणवाडी सेविकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. इमारतीच्या सेंट्रल बिल्डिंग इन डेंजर दुरावस्थेची संबंधित अंगणवाडी सेविकांनी वरिष्ठ स्तरावर स्थिती मांडली. संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची पाहणी केली. मात्र इमारत दुरुस्ती संदर्भात कोणत्याही ठोस उपाययोजना करण्यात न आल्याने रोष व्यक्त होत आहे. आहार शिजवण्यासाठी स्वतंत्र जागा नाही. बालकांचा पोषण आहार शिजवण्यासाठी या इमारतीत सेंट्रल बिल्डिंग इन डेंजर स्वतंत्र व्यवस्था करण्यात आलेली नाही. परिणामी केंद्रातच खिचडी शिजवली जाते. चिमुकल्यांना विद्यार्जन दिल्या जाणाऱ्या खोलीतच गॅस शेगडी लावली जात असल्यामुळे दुर्घटनेची शक्यता नाकारता येत नाही. तर असेच हाल बऱ्याचशा अंगणवाडीचे आहे. अंगणवाडीविषयी अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी व माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.